श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे तेवीस मे दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि उद्या आहे वैशाख पौर्णिमा. ही वैशाख पौर्णिमा सर्वोत्तम का आहे त्याची संपूर्ण माहिती, महत्त्व आणि मुहूर्त जाणून घेऊया. हिंदू धर्मग्रंथामध्ये वर्षातील सर्व बारा पौर्णिमा तिथींना विशेष असे महत्त्व आहे, परंतु त्यातल्या त्यात वैशाख महिन्यात श्रीहरींसोबत या दिवशी श्री महालक्ष्मीची पूजा केली जाते. तर कारण श्रीहरी हे पिंपळाच्या झाडावर वास्तव्य करत असतात, त्यामुळे या वैशाख पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची विशेष म्हणजे पूजा केली जाते. वैशाख पौर्णिमा ही अत्यंत पवित्र मानली जाते, अतिशय शुभ मानली जाते. या कारणांमुळे या दिवशी घरामध्ये अनेक शुभ कामे देखील केली जातात, त्याचबरोबर काही सेवा केल्या जातात. तर या हा दिवस त्याचे मुहूर्त जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वैशाख पौर्णिमेला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर अनेक घरांमध्ये आपण सत्यनारायणाची दर पौर्णिमेला पूजा देखील करत असतो. ही देखील अत्यंत महत्त्वाची अशी सत्यनारायणाची पूजा आहे. त्याचबरोबर श्रीहरी यांची पूजा केली जाते, उपवास केला जातो. पूजा करणाऱ्या लोकांची, उपवास करणाऱ्या आणि पूजा करणाऱ्या लोकांची सर्व पापे आणि संकटे नष्ट होत असतात. त्याचबरोबर आर्थिक समस्या आहेत त्या देखील दूर होत असतात. तर यावर्षी वैशाख पौर्णिमा हा सण उद्या तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. या व्रत आणि उपासनेचे काही नियम आहे, काही महत्त्व आणि मुहूर्त देखील जाणून घेऊया. वैशाख पौर्णिमेचे महत्त्व व धार्मिक दृष्टिकोनातून विशेष असे महत्त्व आहे. अनेक ठिकाणी वैशाख पौर्णिमेलाच यम पौर्णिमा या नावानं देखील ओळखलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी एखाद एक पाण्याची घागर दान नक्की करावं. असं केल्यानं देखील अनेक पुण्य मिळत असतं. त्याचप्रमाणे या दिवशी स्नान, दान याला देखील अतिशय महत्त्व आहे. तर त्याचबरोबर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करावी. असं केल्याने देखील पुण्य मिळत असतं, कारण पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचं वास्तव्य असतं. त्याचबरोबर वैशाख पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी स्नान करून व ध्यान करून पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा देखील मारायच्या आहे. तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारू शकता किंवा एकावन्न, एकशे आठ जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या परिक्र तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहे. यामुळे श्रीहरी विष्णू तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. श्रीहरी हे पिंपळ येथे राहतात म्हणून वैशाख पौर्णिमा ही सर्वोत्तम पौर्णिमा मानली जाते. तर त्याचा शुभ मुहूर्त देखील आपण जाणून घेऊया. तर आज बुधवार बावीस मे दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पौर्णिमेला सुरुवात होणार आहे आणि उद्या गुरुवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी पौर्णिमा पौर्णिमा ही संपणार आहे. म्हणजेच उदयतिथीनुसार गुरुवार तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी ही वैशाख पौर्णिमा आहे. वैशाख पौर्णिमेला व्रत करणाऱ्यांनी नेहमी ब्रह्ममुहूर्ताच्या आधी सकाळी उठून गंगेत स्नान करावं. जर बघा आता गंगा नसेल तर कमीत कमी पाण्याच्या आंघोळीत थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान करावं. असं केल्यानं पुण्य प्राप्त होतं. स्नान करून उपासना करावी. यानंतर श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची नक्कीच पूजा करावी. सर्वप्रथम धूप लावावा, न त्यानंतर मंत्रांचा जप देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र देखील म्हणावं. श्री सुक्तम एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल सेवा तितक्या करण्याचा जास्तीत जास्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. श्र तुम्हाला पठण नाही करता आलं तर किमान श्रवण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी दुर्गा सप्तशतीचं पठण नक्की करा, एक पाठ नक्की करा. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचं पाठ नाही कर करायला जमलं तरी काहीच हरकत नाही. तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र जर तुम्ही पठण केलं ना तरी देखील तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती पठण केल्याचं तुम्हाला पुण्य मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि माता लक्ष्मी आणि विष्णुहरी श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. त्याचबरोबर उद्या वैशाख पौर्णिमा या दिवशी अतिशय शुभयोग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या शुभयोगात तुम्ही जितकी सेवा करण्याचा प्रयत्न करता येईल ना तितका करा, तेवढा त्याचा फळ तुम्हाला पुण्य अधिक मिळणार आहे. कारण उद्या या शुभयोगात तुम्हाला गजलक्ष्मी राजयोग देखील आहे, त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग जुळून आलेला आहे आणि शिवयोग, हे तिन्ही योग एकत्र जुळून आल्याने अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. त्याचबरोबर तुम्हाला जितकी सेवा क ही सेवा क करता येईल तितकी करायची आहे. आणि उद्या गुरुवार आहे, म्हणजेच आपल्या महाराजांचा दिवस आहे. महाराजांच्या सेवेला अजिबात चुकवायचं नाही, ती देखील तितकीच महत्त्वाची आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला ती महाराजांची सेवा देखील करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या कुळदेवीची देखील सेवा करायची आहे. कुं कुळदेवीची सेवा करताना तुम्ही कुंकुमार्चन सेवा नक्की करा. तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा किंवा देवीचा टाक असेल, देवीचा फोटो जरी असेल ना तरी जे काही असेल त्यावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा नक्की करायची आहे. आणि ही कुंकुमार्चन सेवा करताना तुम्ही नवार्णव मंत्राचा म्हणू शकता किंवा तो नसेल येत तर तुम्ही ओम नमो महालक्ष्मी नम नमः नमो नमः, ओम नमो महालक्ष्मी नमः नमो नमः असं म्हणायचं आहे. आणि देवीचा टाक असेल, श्रीयंत्र असेल किंवा फोटो जो काही असेल त्यावर कुंकवाने अभिषेक करायचा आहे. ही कुळदेवीला अत्यंत प्रिय अशी ही सेवा आहे. ही अजिबात उद्या करायला चुकू नका. अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.